Yes.
आता लय वर जातोय बघा.
तिथंच की होय, झाडात होतं.
अडकलंय झाडात.
झाडात अडकलं.
अरे ते झाडात अडकलं.
आता आता काढला जावा.
ते पिवळ्याला खाली उतरा.
जाऊ काढा आता कधीतरी. नको, मी नाही बघ. जावा ना. लाईटिंग दिसते का झाडात?
आता कसं काय रा?
काका काढी काढा.
कसं काय आवडलं?
एखादा सर बांबू
मला काय नाही सांगितलं.
वर काय आहे का सर? मी वर पिवडे सरक, पिवडे सरक सर. ए पिवडे गिर गिग पिवडीला खाली. मी वर जाऊन ब्लॉग घेतो.
दीदी.
अहो सर पुढं अडकलंय ते. पुढं पुढं पुढं. हा लेफ्टला अडकलंय पुढं ते. थोडं या की त्या कोपऱ्या अंगाला.
कोपऱ्याला यायला अंगाला कोपरा.
सरक सरक सरक, मी जातो वर.
हम्म, द्या. दमाई. काकाला मुलगा का मुलगा. कोणी वरती जाऊ नये. किती खाली पट्टी. कोण वरती गेलं तर मागं बापाला. मग आपण नाही का गाडी गाडी परत आपण चढायला.
चला आता काढ.
हा ओके.
नको नको ना नको.
विमान. हा ओके ओके.
वरती जायचं नाही हा? दस दस.
नाही पडलं.
नाही काका दमाने. कुठं आहे?
आलंय आलंय आलंय. थोडं थोडं आणा. अहो थोडं थोडं घे की बांबू पुढं, थोडं थोडं. हा हा ओके ओके. बांबूच तुटल. हा ओके ओके. हा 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 डव डवचा तिथं. फायनली माईन पडलं. हा
आता वर नको उडवायला. चला खाली चल. हा मी कोण आहे म्हणला ना तू भंगारवाला. इथं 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 उभा राहून उडव. इथं दरवाजावर. हा उडव.
पिवड्या सरक. बोलेट मध्येच घातलंय. पिवड्या सरक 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 सरक.
सरतोय.
नीट राहा, नीट राहा, नीट नीट उडवायचं.
कृष्ण
ये घरी, चल. ए, इथं ये, इथं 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 इथं.
चांगलं अडकलं होतं जाऊन.
आता तरी.
चल ये. थांबा. थांब थांब, इकडे इकडे इकडे.
तुम
सोडू नको. थांब, सोड सोड.
ए फॅन मोडल.
कृष्णा हिथनं सोडा. घरी येते मग. उडलं तुला.
मला कॅच करू दे. हा.
वा,
अरे कृष्णा, आता तरी प्लीज कॅच करू दे.
हा.
पण माझ्याकडून कॅच झालं तर तू कर हा.
आलं आला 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 आला. अरे लय वर गेलं.
ते बार एअरपोर्टला नाही पाहिजे तिकडे उडवायला पटांगणात, किती पण वर जा.
इथून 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 सोडायचं बघ. थांब. किती इथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव.
ते यार त्याचा त्याचा फी
हा, कर कर चालू. नुसतं ढकलून द्यायचं इथं.
ढकलून देतो का?
हा. हो, कसला कट मारला.
मग कट मध्येच गेलं लय पण.
इथं आणा इकडं, तिकडं आणा.
रनवे रनवे रनवे
नाही, इथं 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 ठेव. थांब, असं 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 ठेव.
आणि कृष्ण, आता कोणी जायचं नाही कॅच कराय.
हे sir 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 sir. हा. हो हो हो, कसं कसं ढकलून देतो या.
अय, खाली बसतोय.
किती का किती चित्रापणा.
अरे त्याला थोतार तरी वरून दे जरा. वा, काय क- काय बने का तो इमान पायलट? कशाला बनणार आहे तो इमान पायलटला का?
हाय का हाय का हाय का याला काय अक्कल बघितलं का किती?
मोडलंच मोडलं समजायचं आता.
ए जा गा आण जा. ए इकडं आण.
होय, इमान मोडलं समजायचं आता.
इकडं सर का पिवड्या सर सर का
लका पिवड्या सरक इकडे, पिवडे इकडं. त्या स्टेबल बघा. आई, हे काय काय झालं इथं?
Sir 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 sir
आता कृष्णा जायचं नाही त्या काढलं.
लोखंड कापायचे मशीन <laughs> वाजले.
बघू इकडं. सर सर अक्षय अक्षय
जायचं नाही का?
जा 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 जा.
पावर संपली काय त्याची?
आण इकडं, आण इकडं.
लवकर लवकर कृष्णा एकदा तरी मला घेऊ दे ना.
जा आण जा. गाड्या बघ र.
हे जाऊ त्याचं वर जायचं असतं का ते मागचंच बॅलन्स हे झालाय मागचं ते.
इकडं आण. आता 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 थांब.
कृष्णा आता तरी
पावर संपली, पावर संपली.
नाही संपले.
गाड्या बघा रे. ए पावर संपली, चला घरात. पावर संपली, चालेल का?